मित्रांनो, आज आपण कसारा घाटातील थरारक अनुभव ऐकणार आहोत. पण हा अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही हा अनुभव कुठून ऐकत आहात, कुठल्या गावातून, शहरातून, ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता या थरारक अनुभवाला सुरुवात करूया. रात्र झाली होती. आकाशात चंद्र नव्हता, फक्त काळोख दाटून आला होता. मुंबईहून नाशिककडे जाणारी लाल रंगाची एस टी बस ठरलेल्या वेळी निघाली. बसचा चालक होता अनिल. साधारण पस्तीस वर्षाचा, थोडा शांत स्वभावाचा. तो कमी बोलायचा, पण गाडी चालवण्यात त्याचा हात भारी होता. कंडक्टर होता रामू शिर्के. त्याच्या तोंडावर कायम हसू. प्रवाशांशी गप्पा मारत वेळ घालवणं त्याला फार आवडायचं. त्या दिवशी बसमध्ये जास्त गर्दी नव्हती. दोन कॉलेजचे विद्यार्थी राजेश आणि संदीप हसत खेळत मागच्या सीटवर बसले होते. एक लहानसं कुटुंब, आई वडील आणि आठ वर्षाची मुलगी मधल्या सीटवर शांतपणे बसलं होतं. पुढच्या बाजूला जोशी नावाचे व्यापारी आपली बॅग घट्ट पकडून होते आणि शेवटच्या खिडकीत एक वृद्ध माणूस जाड चादर गुंडाळून बसलेला होता. गाडी घाटाच्या पायथ्याशी पोहोचली तसा वारा थोडा जोरात सुटला. आजूबाजूला फक्त दाट झाडं आणि अधूनमधून ऐकू येणारे वेगळेच आवाज. रामूने खिडकीतून बाहेर पाहिलं. काय अनिल, आज तर घाट फारच शांत आहे. साधारण या वेळेला तरी ट्रक गाड्या दिसतात, पण आज तर पूर्ण सुनसान वाटतंय. अनिलने रस्त्यावर लक्ष ठेवूनच उत्तर दिलं. हो, मलाही थोडं विचित्र वाटतंय, पण असंही असतं कधी कधी. तुला आठवतं का गेल्या आठवड्यात पावसामुळे किती ट्रॅफिक होतं? मागे बसलेला राजेश मध्येच म्हणाला, अरे पण कसारा घाटात रात्री प्रवास करणं म्हणजे खरंच वेगळाच अनुभव आहे. जुन्या गोष्टी ऐकल्या आहेत मी, इथे बऱ्याच विचित्र घटना घडतात म्हणे. संदीप लगेच हसून म्हणाला, अरे सोडणारे ते, तो सगळा बनाव आहे. झाडं, अंधार आणि आपली भीती एवढंच आहे, बाकी काही नाही. तेवढ्यात तो वृद्ध माणूस जो आतापर्यंत गप्प बसला होता तो हळू आवाजात म्हणाला, सगळं काही बनाव नसतं हं मुलांनो. या घाटाने बरेच विचित्र नजारे पाहिले आहेत. त्याच्या त्या वाक्यानंतर क्षणभर बसमधलं वातावरणच शांत झालं. अनिलने स्टेअरिंग घट्ट पकडलं. त्याला असं जाणवलं, आजची रात्र नेहमीसारखी नाही. बस आता घाटाच्या रस्त्यावर चढत होती. बाहेर फक्त दाट काळोख आणि झाडांची सावली. अधूनमधून दूरवर घुबड ओरडल्यासारखं ऐकू येत होतं. रामूने पुढच्या प्रवाशांना विचारलं, जोशी साहेब, एवढ्या रात्री घाटातून प्रवास का? उद्या सकाळी निघालात तरी चाललं असतं ना?
जोशीने थोडं खाकरत उत्तर दिलं, व्यापाराचा प्रश्न आहे रामू, उद्या नाशिकमध्ये मालाचा सौदा ठरलेला आहे. उशीर झाला तर माझं मोठं नुकसान होईल. मधल्या सीटवर बसलेल्या लहान मुलीने आईच्या कुशीत डोकं घातलं. आई, बाहेर खूप काळोख आहे, मला भीती वाटतीये. आईने तिला अलगद जवळ घेतलं. नाही ग बाळा, काही नाही, फक्त घाट आहे, आपण सुरक्षित आहोत. अनिल मात्र गप्पच बसला होता. त्याचं लक्ष रस्त्यावर असलं तरी मनात सतत काही कुरतडत होतं. प्रत्येक वळणावर त्याला जाणवत होतं जणू कोणीतरी नजरेतून पाठलाग करतंय. मागे कॉलेजचे राजेश आणि संदीप अजूनही गप्पा मारत होते. राजेशने हळू आवाजात विचारलं, अरे तुला खरंच वाटतं का या घाटात काहीतरी गूढ आहे? लोक म्हणतात रात्री अपघात जास्त होतात. संदीप खिदळला, अरे बाबा, अपघात जास्त होतात कारण रस्ता धोकादायक आहे, बाकी काही नाही. भूत प्रेत ही सगळी लोकांची बनवलेली गोष्ट आहे. पण तेवढ्यात मागे बसलेल्या वृद्धाने पुन्हा आवाज दिला, बाळा, तुझ्या बोलण्यात तथ्य आहे, पण काही गोष्टी रस्त्याच्या नाहीत, त्या या घाटाच्या आत्म्याच्या आहेत. क्षणभर सगळे प्रवासी शांत झाले. रामूने थोडं हसून वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. काय काका तुम्ही पण आता सगळ्यांना घाबरवायचं का? वृद्ध फक्त मंद हसू लागला. त्याच्या डोळ्यात एक वेगळेच रहस्य दडलेलं होतं. तेवढ्यात बसने आणखी एक तीव्र वळण घेतलं. अनिलने अचानक ब्रेक दाबला. सगळे प्रवासी दचकले. रामूने घाईनं विचारलं, काय झालं अनिल? अनिलचा चेहरा थोडा फिकट पडला होता. तो हळू आवाजात म्हणाला, मला रस्त्यावर कोणीतरी उभं दिसलं, पण ते अचानक कुठेतरी गायब झालं. बस पुन्हा सावकाश पुढे सरकत होती. आतली सगळी माणसं थोडी बेचैन झाली होती. अनिल मात्र गाडीवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या डोळ्यांसमोर काही क्षणापूर्वीचं दृश्य अजूनही फिरत होतं. रस्त्यावर उभं असलेलं धुसर सावलीसारखं काहीतरी. रामूने हळू आवाजात विचारलं, अनिल, खरंच दिसलं का तुला काहीतरी? हो रे, मी शपथ घालून सांगतो, तेवढ्याशा क्षणात मी नीट पाहिलं, पण लगेच नाहीसं झालं. मी ब्रेक मारला तेव्हा काही नव्हतंच रस्त्यावर. मागे बसलेले प्रवासी कुजबूज करू लागले. जोशी व्यापारी घाबरून म्हणाले, काय चाललंय हे? आम्ही प्रवासी आहोत, आमच्या जीवाशी खेळ होऊ नये. तेवढ्यात तो वृद्ध माणूस पुन्हा बोलला. त्याचा आवाज शांत पण विचित्र थंडावा आणणारा होता. मी सांगितलं होतं ना, या घाटात काही सावल्या आहेत, त्या सगळ्यांना दिसत नाहीत, पण ज्यांना दिसतात त्यांचा प्रवास फार काळ टिकत नाही.
हे ऐकताच राजेश आणि संदीप घाबरले. राजेशने पटकन विचारलं, काका तुम्ही असं का म्हणताय? तुम्ही स्वतः पाहिलंय का असं काही? वृद्धाने थोडा वेळ शांत राहून खिडकीबाहेर नजर रोखली. पाहिलंय आणि कमावलं सुद्धा. माझा मोठा मुलगा ट्रक ड्रायव्हर होता. याच घाटातल्या अपघातात तो गेला. लोक म्हणाले ब्रेक फेल झाले, पण मला माहीत आहे त्या रात्री त्याच्यासोबत कोणीतरी अजून होतं. बसच्या एकदम सन्नाटा पसरला. फक्त इंजिनचा आवाज आणि बाहेरून येणाऱ्या वाऱ्याचा शिट्ट्या वाजवणारा आवाज ऐकू येत होता. लहान मुलगी आईला बिलगून म्हणाली, आई मला झोप येतीये, पण बाहेर कोणीतरी चालतंय असं वाटतंय. आई घाबरून खिडकी बंद करायला गेली, पण तिच्या नजरेला बाहेर झाडांच्या फांद्यांमध्ये हलत सावल्यांचं प्रतिबिंब दिसलं. ती पटकन खिडकी लावून बसली, पण आता तिच्या चेहऱ्यावरचं भय स्पष्ट दिसत होतं. अनिलने स्टेअरिंग घट्ट पकडलं. त्याच्या मनात एकच विचार घुमत होता, आजची रात्र साधी नाही, काहीतरी होणार आहे. बस घाटाच्या आणखी आत सरकत होती. वळणावर हेडलाईटच्या उजेडात कधी झाडं चमकत, कधी दगडांचे मोठे कडे उभे दिसत होते, पण त्या रात्री रस्त्यावर एकही वाहन दिसत नव्हतं. रामूने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि म्हणाला, अरे अनिल, विचित्र वाटतंय. इतका लांब आलो पण एकही ट्रक नाही, एकही जीप नाही. असं कधी होतं का? अनिलने उत्तर दिलं नाही. त्याचे डोळे रस्त्यावर खिळले होते, पण त्याच्या मनात भीती घर करत होती. अचानक मागच्या बाजूने किंचाळल्यासारखा आवाज आला. लहान मुलगी घाबरून आईला बिलगली. आई, कोणीतरी माझं नाव घेतलं कानाशीच. आईने तिला सांत्वन करत म्हटलं, ग बाळा, तुला स्वप्न पडलं असेल. पण तेव्हा संदीप उठून म्हणाला, नाही, मी पण ऐकलं. अगदी हळू आवाज होता. कोणीतरी राजेश, संदीप असं नाव घेत होतं. संपूर्ण बस स्तब्ध झाली. रामू घाईने मागे गेला. कोण गंमत करताय? प्रवास आधीच भयानक आहे, आता अशा थट्टा करू नका. पण सगळ्यांचे चेहरे पाहून लक्षात आलं, हा विनोद नव्हता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खरी भीती दिसत होती. तेवढ्यात बसच्या मागच्या खिडकीवर ठकठक असा आवाज आला. जणू कोणीतरी बाहेरून खिडकीवर बोटं आपटली होती. प्रवासी किंचाळले. रामूने खिडकीकडे धाव घेतली, पण बाहेर काहीच नव्हतं, फक्त काळोख आणि दाट झाडं. जोशी घामाघूम होत म्हणाले, हे नुसतं अपघाताचं ठिकाण नाही, इथे खरंच काहीतरी आहे. आपण थांबूया, पुढे जायला नको.
अनिलने मात्र निर्धाराने स्टेअरिंग पकडलं. त्याचा आवाज थोडा कडक झाला. नाही, थांबणं म्हणजे अजून धोकादायक आहे. इथं मध्यरात्री उभं राहिलं तर कुणी वाचत नाही असं मी ऐकलंय. तेवढ्यात वृद्ध माणूस पुन्हा बोलला. त्याचे डोळे चमकत होते. हो, बरोबर बोललास. मध्यरात्री इथे थांबलं की सावल्या स्वतः आत येतात आणि एकदा आत आल्या की कुणी वाचत नाही. सगळे प्रवासी थरथर कापू लागले आणि त्या क्षणी अचानक बसचे दिवे फ्लिकर झाले. क्षणभर अंधार, पुन्हा उजेड आणि मागच्या रिकाम्या सीटवर कुणीतरी सावलीसारखं बसल्याचं सर्वांना क्षणभर दिसलं. बसचे दिवे अजूनही फ्लिकर होत होते. आता सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं होतं. लहान मुलगी आईच्या कुशीत थरथरत होती. अनिलने गाडीचा वेग कमी केला. घाटाचं वळण संपत आलं होतं आणि तेव्हाच पुढे हेडलाईटच्या उजेडात एक बाई दिसली. लाल साडी नेसलेली, केस विस्कटलेले आणि चेहरा मात्र पांढरा शुभ्र. ती रस्त्याच्या मध्यभागी उभी होती. हात वर करून बस थांबवायला सांगत होती. अनिलचे हात थरथरू लागले. त्याने जोरात ब्रेक दाबले. कर्कश आवाज करत बस थांबली. सगळे प्रवासी एकदम उठून खिडकीतून बाहेर डोकावले. ती बाई आता अगदी बसच्या समोर उभी होती. तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. डोळे खोल गेलेले पण लालसर चमकत होते. ओठांवर रक्तासारखी काळसर रेषा होती. कोणीच काही बोललं नाही. फक्त धडधडणाऱ्या श्वासांचा आवाज होता. रामूने घाबरत विचारलं, अनिल, आता काय करायचं? अनिलने स्टेअरिंग पकडलं, पण त्याचे डोळे त्या बाईवर खिळले होते. अचानक ती बाई हळूहळू हसली. तिचे दात विचित्र लांब दिसू लागले. मग पुढच्या क्षणात ती बसच्या समोरून नाहीशी झाली. सगळ्यांनी सुटकेचा श्वास टाकला, पण लगेचच लहान मुलगी किंचाळली, आई, ती आत आली, मागे बसलीये. सगळे प्रवासी घाबरून मागे वळले. बसच्या शेवटच्या सीटवर तीच बाई लाल साडीत शांतपणे बसलेली दिसत होती. तिचे डोळे सरळ अनिलकडे रोखलेले होते. बसच्या आत एका क्षणी थंडगार वातावरण दाटलं. श्वास घ्यायलाही जड होऊ लागलं. अनिलचे हात घामाने ओले झाले. त्याने इंजिन सुरू करून बस पुढे नेली, पण त्या बाईकडून नजर हटेना. आणि तेव्हाच वृद्ध माणूस खर्चातल्या आवाजात म्हणाला, ती आलीये, जिचा प्रवास इथे अपूर्ण राहिला होता. आज ती कुणाला तरी सोबत नेणार आहे.
बस घाटाच्या काळोखात पुढे निघाली, पण आता त्या बसमध्ये प्रवाशांबरोबर मृत्यूची सावली पण बसली होती. बसच्या आतलं वातावरण श्वास घोटवणारं होतं. ती लाल साडीतील बाई मागच्या सीटवर शांत बसली होती. तिचे डोळे अजूनही अनिलकडे रोखलेले. प्रवाशांमध्ये अस्वस्थता पसरली. जोशी व्यापाऱ्यानं घाईघाईत म्हटलं, मी उतरणार. मला यापुढे बसमध्ये एक क्षणही बसायचं नाही. काहीही झालं तरी मी पायी निघतो. रामूने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. अरे वेड लागलाय का तुम्हाला? हा घाट आहे, अंधारात कुठं जाणार तुम्ही? पण भीतीने जोशींचं ऐकण्याचं धाडस संपलं होतं. त्यांनी आपली बॅग उचलली आणि बस थांबताच बाहेर उतरले. त्यांच्या मागोमाग ते कुटुंबही गेलं. बापाने ठाम स्वरात सांगितलं, आम्ही पण बाहेर पळतो. बसमध्ये बसून मृत्यूची वाट बघायची का? आई मुलगीसह तेही उतरले. अनिलने खिडकीतून पाहिलं. अंधारात फक्त रस्ता आणि जंगल, पाय वाटही नव्हती. तरीही ते चौघं चालत चालत दूर जात होते. रामू खेकसला, त्यांना परत बोलाव, नाहीतर. तो बोलून संपायच्या आतच दूरवरून आरडाओरडा ऐकू आला. प्रवासी घाबरून खिडक्या उघडून बाहेर डोकावले. रस्त्यावर ते चौघं पळत होते. त्यांच्या भोवती धुसर सावल्या पसरल्या होत्या. झाडांच्या आडून काहीतरी त्यांच्यावर झेपावत होतं. लहान मुलीचा आवाज कानात घुसला, आई, आई वाचव मला. अचानक त्या मुलीला जणू अंधारानंच गिळलं. क्षणात ती गायब झाली. आई आणि वडील किंचाळत तिचा शोध घेत राहिले. मग त्यांचे आवाजही मंद होत गेले आणि शेवटी सगळं पुन्हा शांत. फक्त जोशींचा किंकाळी भरलेला आवाज ऐकू आला. आता तेही थांबलं. सगळे प्रवासी थरथरत मागे हटले. रामूने घाबरत खिडकी बंद केली आणि अनिलच्या खांद्याला धरून म्हणाला, बघितलास, ते गेले, सगळे गेले. आता आपण पुढे गेलो नाही तर पुढची आपली बाळी. अनिलचं मन सुन्न झालं होतं, पण मागच्या सीटवर बसलेली ती बाई मात्र अजूनही शांतपणे हसत होती. बसच्या आत आता दहशतीचं साम्राज्य पसरलं होतं. खिडकीतून बाहेर पाहणं तर सोडा, श्वास घेणंही जड झालं होतं. मागच्या सीटवर ती लाल साडीतील बाई अगदी शांतपणे बसली होती. तिचं हसू प्रवाशाच्या अंगावर काटा आणणारं होतं. राजेश थरथरत म्हणाला, आपण इथून निघालो पाहिजे, नाहीतर आपली पण तीच अवस्था होईल. संदीप त्याला धरून बसला. शांत बस, हलायचं नाही. जास्त हालचाल केली तर ती आपल्यावर येईल.
आई आपल्या मुलीशिवाय हंबरडा फोडत रडत होती, पण तिचा आवाज कोणी दाबून टाकल्यासारखा मंद होता. रामू तिला सावरायला गेला, पण त्याचं लक्ष अचानक मागे गेलं. ती बाई आता त्यांच्या अगदी दोन रांगावर बसली होती. कोणी उठलं नव्हतं तरी ते पुढे आली होती. रामू घाबरून मागे सरकला. अनिल, बघ बघ, ती जवळ आली आहे. अनिलने गाडीचा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी इंजिनाने घरघर असा आवाज करून थांबायचं ठरवलं. बस रस्त्याच्या मध्यभागी उभी राहिली. प्रवाशांचे श्वास अडकले. सगळ्यांनी एकदम मागे वळून पाहिलं. ती बाई आता अगदी मधल्या गॅलरीत उभी होती. तिचा चेहरा विकृत होत चालला होता. डोळे अजून लाल झाले, केस अंगावर सापासारखे पसरले आणि ओठांवरून काळं द्रव गळत होतं. ती हळूहळू बोलली, माझा प्रवास अर्धवट थांबला होता. आता तुमच्यापैकी कुणाच्या जीवावर माझा प्रवास पूर्ण होईल? त्या एकदाच अचानक त्या बाईने हात पुढे केला आणि संदीपच्या गळ्याला पकडलं. तो श्वास गुदमरत लाथा मारू लागला. राजेश किंचाळला, त्याला सोडा, सोडा त्याला. पण त्या बाईच्या पकडीतून सुटणं अशक्य होतं. संपूर्ण बसमध्ये थंडगार वारा फिरला आणि दिवे एकदम बंद झाले. काळोखात फक्त संदीपच्या घशातून निघणारे आवाज आणि त्या बाईच्या विकृत हसण्याचा प्रतिध्वनी ऐकू येत होता. बस आता जवळपास अर्धी रिकामी झाली होती. केवळ दोन प्रवासी, शंकर आणि सुनील, अजूनही बसमध्ये होते. बाहेर अजूनही काळोख दाटलेला होता. पावसाच्या धारांमध्ये घाटाचे तीव्र चढ उतार, रस्त्यावरची दृश्य धुसर दिसत होती. ड्रायव्हर रामभाऊ सतत पुढे बघत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर आता अस्वस्थतेचं सावट स्पष्ट दिसत होतं. रामभाऊ, अजून किती अंतर राहिलंय? शंकरने विचारलं. आता थोडंच आहे, पण घाटात काहीतरी काहीतरी बरोबर वाटत नाही, रामभाऊनं थरथरत उत्तर दिलं. इतक्यात बसने एक वळण घेतलं आणि समोर रस्त्याच्या मधोमध एक स्त्री उभी होती. पांढरी साडी, केस पूर्ण भिजलेले आणि चेहरा अगदी अस्पष्ट. रामभाऊनं ताबडतोब ब्रेक मारला. बस जोरात थांबली. शंकर आणि सुनील घाबरून पुढे बघू लागले. ही कोण एवढ्या रात्री इथे? सुनीलने हळू आवाजात म्हटलं. रामभाऊनं हॉर्न वाजवला, पण ती बाई हलली नाही. ती अगदी थिजल्यासारखी उभी होती. शंकर बसमधून खाली उतरणारच होता, तोच ती बाई हळूहळू बसकडे सरकू लागली. तिचे पाय जमिनीला स्पर्शच करत नव्हते.
पावसात ती हवेतून तरंगत होती. रामभाऊ थरथरत म्हणाला, देवा, हीच ती जिची गोष्ट इथल्या घाटात ऐकतो आपण. शंकर आणि सुनील थिजून गेले. बाई हळूहळू अगदी बसच्या जवळ आली. तिचा चेहरा आता स्पष्ट दिसत होता आणि ओठाभोवती रक्ताळलेले निशाण. अचानक बसमधल्या लाईट्स फडफडल्या आणि अंधार पसरला. त्याच क्षणी मागच्या दाराकडून प्रवाशांच्या किंकाळ्या ऐकू आल्या. जे आधी उतरले होते ते लोक त्यांचे आवाज घाटभर घुमत होते. रामभाऊ, शंकर आणि सुनील यांना आता कळलं, ही फक्त एखादी बाई नव्हती, तर कसारा घाटाचा शाप होता. बससमोर ती पांढऱ्या साडीतील बाई उभी होती. पाऊस सतत कोसळत होता. रामभाऊच्या हाताला घाम फुटला होता. तो ब्रेकवर जोराने पाय ठेवून बस थांबवून बसला. रामभाऊ, हलू नका, काहीतरी वेगळंच आहे ही, शंकर घाबरून म्हणाला. बाई हवेतून हळूहळू पुढे आली. तिचा चेहरा धूसर दिसतच होता. अचानक जोराचा वारा सुटलाय असं वाटलं आणि बसचे दिवे फडफडले. क्षणभर सगळ्यांना वाटलं आता काहीतरी भयंकर होणार, पण तेवढ्यात घाटाच्या रस्त्यावरून एक ट्रक हॉर्न वाजवत वेगाने खाली आला. त्या ट्रकच्या हेडलाईटच्या प्रकाशात ती बाई दिसेनाशी झाली. जणू धुक्यासारखी नाहीशी झाली होती. बसचं दार बंद होतं, पण मागून ऐकू आलेल्या प्रवाशाच्या किंकाळ्या मात्र हळूहळू थांबल्या. सुनील आणि शंकरने खिडकीतून पाहिलं. जे प्रवासी थोड्या आधी उतरले होते ते सुरक्षित रस्त्याच्या बाजूला उभे होते. तेही हादरलेले पण जिवंत. रामभाऊनं खोल श्वास घेतला. सकाळ होताच बस घाटाच्या टोकाशी पोहोचली. पावसाचा जोर कमी झाला होता. सगळे प्रवासी हादरलेले होते पण सुखरूप होते. शंकर आणि सुनीलने एकमेकांकडे पाहिलं. रामभाऊ, ही घटना खरंच काय होती? रामभाऊ शांतपणे म्हणाला, घाटात काय दिसतं, काय भास होता हे कधीच कोणी सांगू शकत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपण सारे जिवंत आहोत एवढंच लक्षात ठेवा. बस हळूहळू गावात शिरली आणि मागे तो भयानक घाट धुक्यात दडून गेला. पण त्या प्रवाशांच्या मनात मात्र कचरा घाटाचा गूळ कायमचं कोरलं गेलं होतं.